की काही महिन्यांपूर्वी मी आणि माझे काही मित्र आमच्यातच एका मित्राच्या गावी गेलो होतो. तिकडे गेल्यानंतर आम्ही पार्टी बिर्टी एन्जॉय करून परत घरी निघणार होतो, कारण की ऑफिसला 2-3 दिवस सुट्ट्या टाकल्या होत्या, त्यामुळे लवकर घरी येणार होतो. मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर आमच्यासोबत एक छोटासा असा एक अनुभव घडला, म्हणजे खूप भयान अनुभव आहे मित्रांनो तो. काय झालं, आम्ही पार्टी वगैरे काही मित्रांनी ड्रिंक्स वगैरे जास्त घेतल्यामुळे ते म्हणजे टल्ली झाले होते मित्रांनो. त्यावेळेस मित्रांनो घरात असा एक काहीतरी आवाज यायला लागले, चालू झाले अचानक. घरात एवढी शांतता होती, म्हणजे काहीच कळत नव्हतं बाबा हा आवाज कुठं यायला लागलाय. पार फाटली होती आमची टार टार अशी पार वाट लागली होती. मी माझ्या मित्राला म्हणतो की बाबा हा कसला आवाज आहे काय, तो पण म्हणतो काही नाही, आज पहिल्यांदा असा आवाज ऐकू यायला लागलाय. आणि मित्रांनो हळूहळू आवाज तो जास्त वाढत होता, म्हणजे आमच्या वरच्या साईडने असा आवाज येत होता. आमचा अचानक मित्रांनो वरती लक्ष गेलं
आणि आम्हाला काय दिसलं मित्रांनो ते बघाच एकदा.